केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते वासिंद रेल्वे ब्रिजच्या पादचारी पुलाचा लोकार्पण सोहळा संपन्न. शहापूर तालुक्यातील वासिंद पूर्व दिशेला दिवसागणिक नागरिकांचे वास्तव्य वाढत आहे. त्याचबरोबर केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नातून वासिंदकरांच्या स्वातंत्र्यपूर्व काळातून प्रलंबित असलेला वासिंद पूर्व आणि पश्चिम जोडणारा रेल्वे मार्ग वरून जाणारा उड्डाण पूल साकार झाल्याने वासिंद पश्चिमेस देखील मोठ्या प्रमाणात नागरिकांचे वास्तव्य वाढत आहे. पूर्वी वंचित असलेला वासिंद पश्चिम मार्ग देखील आता उड्डाण पुलामुळे नागरिकांसाठी राहण्यास अनुकूल ठरत आहे. मात्र या ठिकाणी असलेला मध्य रेल्वेच्या रेल्वे स्थानकाच्या अनेक समस्या प्रलंबित होत्या. येथील नागरिकांच्या मागणीनुसार केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी पुढाकार घेऊन या ठिकाणी सरकता जिना एक्सलेटर दोन लिफ्ट सुरू करण्यात आल्या असून आणि एका लिफ्टचे काम सुरू असल्याचे येथील ज्येष्ठ नागरिक, अबालवृद्ध, लहान मुले यांना दिलासा मिळाला आहे. आठ मार्च रोजी येथील रेल्वे पादचारी पुलाचा लोकार्पण सोहळा केंद्रीय पंचायती राज्य राज्य मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. हा पादचारी पूल नागरिकांसाठी प्रवास करण्यासाठी खुला करण्यात आल्याने वासिंदकरांनी केंद्रीय मंत्र्यांचे मनोगत आभार मानले आहेत. यावेळी वासिंद येथील नागरिकांनी येथील समस्यांबाबत केंद्रीय मंत्र्यांशी संवाद साधत या समस्या सोडवण्याची ग्वाही देत तात्काळ केंद्रीय मंत्र्यांनी दूरध्वनीवरून संपर्क करून संबंधित प्राधिकरणाशी संबंध साधत येथील समस्या सोडविण्याच्या सूचना केल्या. या प्रसंगी शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख अशोक इरडक, भाजपचे अमोल तारमळे, शेखर अधिकारी, वासुदेव काठोळे, केंद्रीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक राम माळी, राजेश तिवरे, कमलाकर घरत आदी मान्यवरांसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
वाशिंदच्या प्रवाशांची मागणी होती, ही मागणी आज आपण उद्घाटन करून पूर्ण केलेली. आज हा ब्रिज वापरासाठी खुला झालेला आहे. रेल्वे इंजिनिअरिंगकडून चार कोटी रुपये खर्च करून या वाशिंद आर यू बीचं एफ ओ आर फुटओव्हर ब्रिजचं हे काम पूर्ण झालं, त्याचं आज लोकार्पण झालं. त्याचबरोबर एम आर व्ही सीच्या माध्यमातून दुसरं फुटओव्हर ब्रिज त्याचंही लोकार्पण झालं. एक कोटी वीस लाख रुपये खर्च करून तो एफ ओ बी झालेला आहे. निश्चितपणाने शहा शहापूर तालुक्यातील ह्या वाशिंद स्टेशनच्या सुविधांमध्ये आमूलाग्र बदल असा देशाचे प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली झालेला आपल्याला बघायला मिळत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगल्या प्रकारच्या सुविधा या ठिकाणी निश्चितपणाने होतील. आज दोन लिफ्ट इथे कार्यान्वित आहेत, एक लिफ्टचं काम सुरू आहे, एक एक्सलेटर सुरू आहे. निश्चितपणाने अजून दुसऱ्या बाजूलाही एक्सलेटरची मागणी आपण करून त्या ठिकाणी एक्सलेटर आपल्याला कसं करता येईल या बाबतीतला आपण या ठिकाणी प्रयत्न करू. येणाऱ्या काळामध्ये आपण रेल्वे ओव्हरब्रिजचं उद्घाटन केल्यामुळे पलीकडच्या बाजूला अजून मोठ्या प्रमाणात विकास होण्याची शक्यता आहे किंवा होईल. तो विकास जसा होईल तशी इथली रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढेल. ती वाढल्यानंतर ती गोष्टही गृहीत धरून आपण ह्या रेल्वेच्या सुविधांच्याकडे लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि त्या सुविधा या ठिकाणी देण्यासाठी आपण निश्चितपणाने रेल्वे प्रशासनाला सूचना केलेल्या आहेत.
आसनगाववरनं प्रवास करताना रेल्वे प्रवाशांना गाड्या उशिरा असल्याचा अनेक वेळा जाणवलं आणि त्यांना त्याचा त्रास सहन करावा लागला. त्यांची मागणी आहे की गाड्या अनेक वेळा थांबवल्या जातात आणि मेल एक्सप्रेस काढल्या जातात, त्याबद्दल अनेक वेळा त्यांची मागणी, यावर काय आपण करणार का?
आणि आता सगळ्या देशामध्ये ह्या बाबतीतला निर्णय प्रधानमंत्र्यांनी घेतला आहे. फ्रेट कॉरिडॉर सेपरेट करण्याचा निर्णय घेतला. तर आपल्याकडे ते सुरू नाही झालं, पण दिल्लीवरून तो सुरू होऊन आपल्या जे एन पी टीकडे फ्रेट कॉरिडॉर आहेत. या सगळ्या मालगाड्या एका ट्रॅकवरून जाणार, त्याच्यामुळे हे थांबावं लागणार नाही. टप्प्याटप्प्याने ही कामं सुरू होणार आहेत. निश्चितपणाने ही कामं सुरू होतील, मंजूर होतील, सुरू होतील, त्या होतील. पण तत्पूर्वी ही जी काही समस्या आहे ही जी एमला सांगून तात्काळ याच्यामध्ये कसं निराकरण करता येईल आणि प्रवाशांना त्रास होणार नाही आसनगावच्या, या बाबतीतल्या सूचना जनरल मॅनेजरला मी देतो.